नमस्कार. आपल्या भारत देशात एकूण एकोणीस हजार पाचशे एकोणसत्तर भाषा बोलल्या जातात. या भाषांमध्ये संस्कृत ही एका दीपस्तंभासारखी डौलाने उभी आहे. संस्कृत भाषा ही सर्व भाषांचा प्राणवायू आहे. संस्कृत भाषेमुळेच भारताची संस्कृती टिकून आहे असे मानले जाते. भारत हा संस्कृतीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. स्वामी विवेकानंद यांनी गेल्या शतकात संस्कृत आणि संस्कृती याचे महत्त्व जगाला पटवून दिले. भारतीय नागरिक सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत संस्कृतशी निगडीत असतो असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. सकाळी उठल्यावर म्हटल्या जाणाऱ्या कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदा प्रभाते करदर्शनम या श्लोकापासून ते सायंकाळी दिवे लागणीच्या वेळी म्हटलेले शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते या प्रार्थनेपर्यंतचा काळ संस्कृतच्या वातावरणात जातो. अशा या संस्कृत भाषेत प्रचंड ज्ञान व बुद्धी यांची अमूल्य देणगी आपल्या भारतीय संस्कृतीत दिली आहे. या भाषेप्रती कृतज्ञता व्यक्त करावी, तिचा जनमानसात पुन्हा प्रसार व्हावा या उद्देशाने या भाषेत शिक्षण देण्यास ज्या दिवसापासून सुरुवात झाली असे मानले जाते त्या श्रावणी पौर्णिमेला जागतिक संस्कृत दिन साजरा केला जातो. संस्कृत भाषेचे पुनरुज्जीवन करणे, तिचे संवर्धन करणे, त्या भाषेची व्याप्ती वाढवून प्रचार व प्रसार करणे हा यामागे मूळ उद्देश आहे. संस्कृत भाषा ही उत्तराखंडाची दुसरी अधिकृत भाषा म्हणून घोषित करण्यात आली आहे. संस्कृत भाषेत एकशे दोन अब्ज अठ्ठ्याहत्तर कोटी पाच दशलक्ष शब्दांचा सर्वात मोठा शब्दसंग्रह आहे. जगातील कोणत्याही भाषेत एवढ्या शब्दांची व्यापकता नाही. संस्कृत भाषेचा उगम हा तीन हजार पाचशे वर्षांपूर्वी झाला असे मानतात. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने पहिला संस्कृत दिन साजरा केला. परदेशातही हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
ज्याप्रमाणे सत्तावीस फेब्रुवारी हा जागतिक मराठी भाषा दिन, तर चौदा सप्टेंबर हा जागतिक हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो, त्याच धर्तीवर जागतिक संस्कृत दिन हा भारतीय संस्कृतीनुसार तिथीवर साजरा केला केला जातो आणि ती तिथी म्हणजे श्रावण पौर्णिमा. म्हणूनच आपल्या या प्राचीन भाषेचा पुनरुत्थान करून त्याचे पुनरुज्जीवन व्हावे व भारतीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या काश्मीरपासून श्रीलंकेपर्यंत तर गांधारपासून मगध देशापर्यंत नालंदा, तक्षशिला, काशी विद्यापीठातून शिकवल्या गेलेल्या, पाश्चिमात्यांनाही आकर्षित करणाऱ्या या भारतीयच नाही तर जगाच्या मूळ भाषेचे बीज ज्यात आहे असे मानले गेलेल्या संस्कृत भाषेप्रती कृतज्ञता म्हणून जागतिक संस्कृत दिनाच्या निमित्ताने आपण एक तरी संस्कृत श्लोक सुभाषित म्हणून वा श्रावणी पौर्णिमेस एक तरी संस्कृत ग्रंथ खरेदी करून त्याची पूजा, वाचन, मनन करत हा दिवस साजरा करावा असे वाटते. आपल्या जगण्यात, रोजच्या जगण्यात संस्कृत भाषेचा अंतर्भाव करावा हेच आजच्या दिवसाचे सांगणे.